गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक एकोणीस, समास सात, यत्न निरूपण. यापूर्वीही समर्थांनी शिकवण निरूपणाचे दोन समास, यत्न शिकवण, निस्पृह व्याप, सदैव लक्षण इत्यादी समासातून प्रयत्न यत्न याचे महत्त्व सांगितले आहे. समाजामध्ये जेव्हा काही व्यक्ती समाज प्रबोधनासाठी बाहेर पडतात तेव्हा त्या सर्व अंगांनी परिपूर्ण असाव्या. समर्थांनी संघटन करून कार्य करण्यासाठी अनेक महंत निर्माण केले होते. त्या महंतांनासाठीच त्यांनी यत्न निरूपण हा समास लिहिला. महंतांच्या निमित्ताने समाजकार्य करणारे नेते, मार्गदर्शक मार्गदर्शक प्रबोधन करणारे, जनजागृती करणारे, समाजाला नवीन नवीन दिशा देणारे पुढारी एवढेच काय, आपल्या कुटुंबातही कुटुंब चालविणाऱ्या मुख्य व्यक्तीला उपयोगी पडतील अशी यत्न शिकवण या समासात समर्थ देतात. समर्थांचा अत्यंत आवडता शब्द जसा विवेक आहे, तसाच यत्न हा देखील त्यांचा आवडता शब्द आहे. म्हणूनच समर्थांना प्रयत्नवादी संत असं म्हणतात. त्यांच्या संपूर्ण वाङ्मयाचा विचार केला तर लक्षात येते की केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, यत्न तो देव जाणावा हे सूत्र सांगून सगळीकडे प्रयत्न करायला सांगतात. प्रयत्न करणाऱ्याला यश हमखास मिळते यावर त्यांचा पूर्ण विश्वास आहे.
भारतीयांमध्ये मध्यम युगात असा समाज रूढ झाला होता की सर्वसंग परित्याग केलेल्या पुरुषांसाठीच अध्यात्म आहे. श्री समर्थांच्या मते असा हा समज अत्यंत चुकीचा आहे. त्यासाठी समर्थांनी दासबोधात प्रपंच व परमार्थ यांची सुंदर सांगड घालून प्रतिपादन केले आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थाचे वर्णन दासबोधात आढळते. श्री समर्थांचा आग्रह आहे की प्रपंच व परमार्थ दोन्हीही एका रथाची चाके आहेत, म्हणून दोन्हीही गोष्टी अत्यंत दर्जेदार असाव्यात. जीवाचा ईश्वराशी जो मूळचा अभेद आहे त्याचा प्रथम अनुभव घ्यावा आणि मग सुखेनैव प्रपंच करावा. साधक जेव्हा ईश्वराचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या साधकामध्ये दोन स्वभाव मुख्यत्वे आढळून येतात. काही साधकांजवळ सहजच उत्तम व्यवहार करण्याचे चातुर्य असते. अशा चातुर्य अंगी असणाऱ्या साधकांनी आपले साधन चालू असता महंती म्हणजे आध्यात्मिक लोकसंग्रह करायला काहीच हरकत नाही. लोकसंग्रह म्हणजे नाना लोकांशी नाना प्रकारचे संबंध, अनेक प्रसंगांना त्यांना तोंड द्यावे लागते, अनेक व्याप त्यांच्या मागे लागलेले असतात, याला लोकसंग्रह म्हणतात. म्हणून ज्या महंताला समोर व्यक्ती कशा स्वभावाची आहे हे चटकन लक्षात येते. कुणाचेही मन न दुखवता त्यांच्याकडून प्रेमाचे संबंध स्थापन करून त्यांच्याकडून कामे करून घेता येतात. जे काम करून घ्यायचे आहे ते काम करण्यास त्या व्यक्तीची पात्रता आहे की नाही हे त्यांच्या अचूकपणे लक्षात येते. कसाही प्रसंग आला तरी जराही डगमगत नाही. अशा पुरुषांना पुरुषांनी समाजात महंती करावी. असा महंत या पदाला शोभतो, तो अनेकांचा आधार बनतो. लीडरशिपचे सर्व गुण असल्याकारणाने त्याच्या नेतृत्वात समाजजीवन प्रगतीपथावर पुढे जाते. परंतु हे सर्व कार्य करत असताना लोकसंग्रह वाढवण्याच्या नादात महंताने ईश्वरू ईश्वरू ईश्वरानुसंधान पतिव्रतेप्रमाणे सांभाळले पाहिजे. त्याचे प्रत्येक कर्म ईश्वरासाठी निस्वार्थ असावे. ईश्वराला शोभेल व आवडेल अशीच प्रत्येक कृती त्याची असावी. पण ज्याला असे कर्म जमत नाही त्या साधकांनी महंती महंतांनी महंताने पुढे जाऊन मागे येण्यापेक्षा लोकसंग्रहाच्या भानगडीतच त्यांनी न पडता आपली साधना करत राहावे.
कारण काही साधकांना स्वभावताच लोकांमध्ये मिसळायला आवडत नाही, तो त्यांचा स्वभावच असतो. त्यांना समाजकार्याची आवडही नसते व चातुर्यही नसते. अशा महंतांनी महंतीच्या लोकसंग्रहाच्या नादी लागण्यात काहीच अर्थ नसतो. ईश्वर दर्शनाचा अनुभव आतमध्ये येतो, म्हणून स्वतःचे गुण लक्षात घेऊन व्यवहार करावा. उगाचच लोकसंग्रहाचे काम जमत नाही त्याच्या मागे लागू नये. आपल्याला जे जमते तेच करावे. आता समर्थ या समासात काय सांगतात ते पाहूया. श्रीराम समर्थ श्रीराम. कथेचे घमंड भरून घ्यावे आणि निरूपणी विवरावे, उणे पडो चिन द्यावे कोणी एक विषयी श्रीराम. भेजणार खाली पडिला तो भेजणारी जाणीतला, नेणता लोक उगाच राहिला टकमका पाहत श्रीराम. उत्तर विलंब विलंबी पडिले श्रोतयास कळो आले, म्हणजे महत्व उडाले वक्तयाचे श्रीराम. समर्थ पहिल्याच ओवीत स्पष्ट करतात की ज्यांना हरिकथा करायची आहे, प्रवचन वगैरे करायचे आहे, त्यांनी वेदांतशास्त्राचे अत्यंत स्पष्ट स्पष्टीकरण आपल्या कथेमधून करावे की जेणेकरून श्रोत्यांच्या मनामध्ये कुठल्याही शंका निर्माण होऊ नयेत. त्यांच्या जर काही शंका असतात असतील तर त्याची उत्तरे त्यांना सहजरीतीने त्या कथेमधून मिळावेत आणि म्हणजेच हरिकथेचे पुरेपूर माप श्रोत्यांच्या पदरात घालावे असे समर्थ सांगतात. डोंबारी तारेची कसरत करताना खाली पडला तर तो का पडला हे डोंबाऱ्यालाच कळते. इतर प्रेक्षक त्याकडे उगीचच डोळे विस्फारून पाहत असतात. त्याचप्रमाणे प्रवचन कीर्तनामध्ये श्रोत्यांनी जर काही प्रश्न विचारला तर त्याचे तात्काळ उत्तर वक्त्याला देता आले पाहिजे, तर ते त्याच्या लक्षात येऊन वक्त्याची प्रतिष्ठा मग कमी होत नाही. थोडे बोलोनी समाधान करणे, रागे जोन तरी मन धरणे, मनुष्य वेदीच लावणे कोणी एक श्रीराम. सोसवेना चिंचिन केली तेथे तामस वृत्ती दिसोन आली, अवघी आवडी उडाली श्रोतयाची श्रीराम. की वक्त्याने अगदी नेमक्या शब्दात उत्तर द्यावे. श्रोत्यांचा राग आला तरी त्याचे मन दुखवू नये व त्यांना स्वतःकडे आकृष्ट करून घ्यावे. श्रोत्यांचे प्रश्न विचारणे न आवडून वक्त्याने जर चिडचिड केली तर त्याचा तमोगुणाचे दर्शन श्रोत्यांना होते. कारण वक्ता तोच की जो सत्वगुणी आहे, त्यांनी सत्वगुणाचा वापर करून चिडचिड करू नये, कारण जो चिडचिड करतो तो तमोगुणी असतो. म्हणून निर जर अशी चिडचिड केली तर निरूपणाची आवड त्या श्रोत्यांची कमी होण्याची शक्यता असते. शिवाय त्या वक्त्याविषयी त्यांचा आदरही कमी होतो आणि न कळत का होईना अध्यात्मावरची श्रद्धा त्यांची कमी व्हायला लागते. कोण कोण राजी राखिले, कोण कोण मनी भंगिले, क्षण क्षणा परीक्षिले पाहिजे लोक श्रीराम. शिष्य विकल्पे रान घेतो, गुरु मागे मागे धावतो, विचार पाहो जाता तो विकल्पची अवघा श्रीराम. आशा बद्धी क्रियाहीन, नाही चातुर्याचे लक्षण, ते महंतीची भनभन बंद नाही श्रीराम. ऐसे गोसावी हळू पडती, ठाई ठाई कष्टी होती, तेथे संगतीचे लोक पावती, सुख कैसे श्रीराम. की आपण जर आजपर्यंत कोणाला प्रसन्न ठेवले व किती जणांची मने मोडली याचे निरीक्षण स्वतः केले पाहिजे, सतत करून ते पाहिले पाहिजे. कारण वक्ता हा जेव्हा प्रवचन कीर्तनामध्ये जातो किंवा महंत प्रवचन कीर्तन वगैरे करत असतो, समाजासाठी काही कार्य करत असतो, तेव्हा आप त्यांनी स्वतःचं निरीक्षण केलं पाहिजे की मी किती लोकांना प्रसन्न ठेवू शकतो आहे, त्या प्रसन्नतेने किती लोक आपल्या कार्यात अगदी मनापासून सहभाग घेत आहे, कोणाची मनं आपण दुखवली आहे का, या सगळ्या गोष्टीचं त्यांनी निरीक्षण केलं पाहिजे. शिष्यांच्या शंकां शिष्याने शंकांचे रान उठवावे व गुरुने त्यांची मागे मागे जाऊन मनधरणी करावी असे असेल तर सगळं विचित्र साम्राज्य, संशयाचं साम्राज्यच सगळीकडे दिसायला लागेल. म्हणून शिष्यत्व, गुरुत्व व यामुळे परमार्थ याविषयीचे संशय निर्माण व्हावा अशी परिस्थिती निर्माण होते. म्हणून जे महंत आशा अपेक्षांनी दीन असतात, आचारभ्रष्ट असतात, ज्यांच्याजवळ चातुर्य अजिबात नसते, अशा महंतांनी सर्वांची पीडा होऊन अशा महंतांची सर्वांना पीडा होऊन कोणालाही काही धरबंद उरत नाही. सगळे लोक त्याला नावं ठेवायला लागतात. म्हणजे लोकजागृतीचे कार्य तर दूरच राहिले, पण आणखी आणखी त्याच्यापासून लोक दूर जातात.
असे महंत हळूहळू आपल्या कार्यात अपयशी होऊन जागोजागी कष्टी होतात. अशा परिस्थितीत त्यांच्या शिष्यांना व कार्यकर्त्यांना सुख कसे मिळेल? जिकडे तिकडे कीर्ती माझे, सगट लोकास हव्यास उमजे, लोक राजी राखोण कीजे, सकळ काही श्रीराम. परलोकी वास करावा, समुदाव उगाच पहावा, मागण्याचा तगादा न लवावा, काही एक श्रीराम. की या उलट लोकांची मने सांभाळून सर्व कार्य केले तर महंताची सर्वत्र कीर्ती होऊन सर्वांनाच भक्ती व अध्यात्माची अनिवार्यपणे गोड लाग गोडी लागते. आणि अशी गोडी लागली की त्या आपणहून त्या लोकांजवळ, त्या महंतांजवळ त्यांची कीर्ती ऐकून यायला सुरुवात होते. महंताने स्वतःच्या गावाच्या क्षेत्रापासून दूर जाऊन समाजाचे त्रयस्थपणाने निरीक्षण करावे. असेच जर काही लोकांना महंताला जर लोकांना एकत्र करणं जमत नसेल तर त्यांनी त्या गावाच्या क्षेत्रापासून दूर जाऊन त्रयस्थपणाने त्यांचं निरीक्षण करावे. योग्य माणसे हेरून कार्य उभारताना कोणाकडेही कधीही पैसे व सामुग्री अशा मागण्यांचा तकादा लावू नये. बाहेर जाऊन जर त्रयस्थपणे निरीक्षण केलं तर त्या महंताच्या लक्षात येते की खरोखर आपला जो मार्ग सुरू आहे लोकांना एकत्र आणण्याचा तो बरोबर आहे की नाही हे त्याच्या ल लक्षात येते. आणि तो जेव्हा कोणाकडे कशाचीही मागणी करत नाही तेव्हा लोकांना समाधान वाटते की खरंच हा माणूस महंत, हा जो महंत आहे तो मनापासून कार्य करतो आहे, तो पैशाच्या मागे लागून हे कार्य करत नाही आहे हे त्यांच्या लक्षात येते. असा महंत कसा असतो हे सांगताना समर्थ म्हणतात, जिकडे जग तिकडे जगन्नायक, कळला पाहिजे विवेक, रात्रींदिवस विवेकी लोक सांभाळीत जाती श्रीराम. जो जो लोक दृष्टीस पडिला, तो तो नष्ट ऐसा कळला, अवघेच नष्ट एकला भला, आकाशावरुनी श्रीराम. ओस मुलकी काय पहावे, लोका वेगळे कोठे राहावे, तरी खोटे सांडते घ्यावे, काही एक श्रीराम. की महंत तोच की जो या जगतात जिकडे पाहावे तिकडे सगळीकडे त्याला एक भगवंतच भरला आहे असा सतत ज्याचा दृष्टिकोन असतो, तो समाजात कार्य करताना जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत, असा विवेक महंताजवळ असतो. म्हणून त्यांना जिकडे जग तिकडे जगन्नायक असे कायम भान त्यांना असते. आजकाल आपण पाहतो, पण सकाळी उठल्यावर कोणतेही वृत्तपत्र हातात घेतले, टी व्ही लावला टी व्ही लावला तर वाचायला ऐकायला काय मिळते हो? तर कोण किती वाईट याची यादीच सर्वजण सांगत असतात. जेव्हा सार्वजनिक निवडणुकांची रणधुमाळी सुरू असते त्यावेळी मी किती चांगला, माझ्या पक्षाचे लोक किती चांगले व इतर सर्व लोक कसे अकार्यक्षम, भ्रष्टाचारी, अविवेकी हेच प्रत्येक ठिकाणी ऐकायला व वाचायला मिळते. सर्वसाधारणपणे मानवाची ही मनोवृत्तीच असते की मी जेवढा चांगला व बाकी सर्वजण वाईट. या प्रवृत्तीवर समर्थ अचूकपणे बोट ठेवीत आहे. कारण काही लोकांना समाजात जे जे लोक दृष्टीला पडतात ते कुणीच चांगले दिसत नाही. याचा अर्थ असा की त्यांचे अंतःकरण मुळात चांगलेच नाही. म्हणून समर्थ असा तर्क चालवतात की ज्याला सर्व जगच वाईट दिसते आहे तोही या जगतातच असल्यामुळे तो तरी कशावरून चांगला आहे हो, की सगळं जगच वाईट आहे आणि मी फक्त फक्त चांगला आहे असं वाटत असेल तर समर्थांच्या भाषेत ती मनोवृत्ती आहे. त्याच क्षणी आपण आत्मचिंतन केले पाहिजे, कारण आपल्याला राहावे लागणार आहे, वावरावे लागणार आहे हे समाजामध्येच न. सर्व समाज वाईट आहे म्हणून त्या समाजाला सोडून आपण जंगलात तर राहायला जाणार नाही ना. शेवटी राहावे लागते ते या समाजामध्येच राहावे लागते. म्हणून समाजाचा राग धरून कोसाड निर्मनुष्य अशा रानावनात गेलो तर तिथे कोणाचा उद्धार करणार आपण, कोणाला उपदेश करणार? म्हणून समर्थ म्हणतात की लोकहितकर्त्याने लोकातच वास्तव्य करावे. मीच तेवढा चांगला असे समजण्यापेक्षा, असे तऱ्हेवाईकपणे वागण्यापेक्षा, असा तऱ्हेवाईकपणा सोडून जनांचे दुर्गुण पाहण्यापेक्षा जनी जनार्दन पाहावा व कुणालाही प्रगटपणे वाईट न म्हणता हळूहळू सन्मार्गाला लावावे. तस्मात लौकिकी वर्तता नये, त्यास महंती कामा नये, परत्र साधनाचा उपाय श्रवण करुणी असावे श्रीराम. म्हणून ज्याला असं समाजामध्ये मिळून मिसळून राहता येत नाही त्याने महंती करूच नये असं स्पष्ट समर्थ सांगतात. मग अशा लोकांनी काय करावे? महंती करायची नाही आहे. मग अशा साधकांनी, महंतांनी व्यक्तिगत मोक्षाचा विचार करून वेदांतशास्त्राचे श्रवण मनन करावे आणि स्वतःचा उद्धार करून घ्यावा.
आपणासी बरे पोहता नये, लोक बुडवावयाचे कोण कार्य, गोडी आवडी वाया जाय, विकल्पची अवघा श्रीराम. की ज्याला नीट स्वतःलाच पोहता येत नाही त्याने दुसऱ्याला मी तुला पोहायला शिकवतो असे म्हणून इतरांना पण का बुडवावे? म्हणजे स्वतःही बुडायचं आणि इतरांनाही बुडवायचं. त्याचप्रमाणे टाकाऊ महंतांच्या नादी लागून सामान्य माणसाची परमार्थाची आवड व गोडी वाया जाते, सर्वत्र संशयाचे वातावरण तयार होते. मग असे होऊ नये म्हणून समर्थ सतराव्या ओवीत सुंदर विचार आपल्याला सांगतात आहे. अभ्यासे प्रगटवावे नाही तरी झाकोन असावे, प्रगट होऊनी नासावे हे बरे नव्हे श्रीराम. म्हणून महंताने व्यवहार व अध्यात्म या दोन्हींचा पूर्ण अभ्यास करून महंतीला प्रारंभ करावा. महंतांची मांड मांडून नंतर ती मोडणे इष्ट नाही. जीवनात कुठलेही क्षेत्र असो तेथे सातत्य, परिपूर्ण ज्ञान, त्यासंबंधी संपूर्ण यथायोग्य अशी माहिती, सखोल अभ्यास असल्याशिवाय महंताने किंवा कुठल्याही क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीने इतरांना सल्ला उपदेश देऊ नये. केवळ प्रसिद्धी मिळेल, नावलौकिक मिळेल, लोक मला चांगलं म्हणतील असं म्हणण्यासाठी केवळ अर्धवट ज्ञान असताना अर्ध्या हळकुंडात पिवळे होणारे थोडीशी माहिती असताना जर सांगण्याचा प्रयत्न केला तर त्यांची फजिती होते. आधी पुढे पुढे करण्याचा प्रयत्न करायचा व नंतर प्रश्नांची उत्तरे वगैरे व्यवस्थित देता आली नाही, लोकांचा शंका सोडवता आला नाही, समस्या सोडवता आला नाही की मग मागे सरकायचे. असे झाले तर दोन्हीकडे फजिती होऊन अपकीर्ती होते. मंद हळूहळू चालतो, चपळ कैसा आटोपतो, अरबी फिरवणारा तो कैसा असावा श्रीराम. की बलवान असणारा अरबी हा घोडा अत्यंत चपळ असतो. त्या मानाने इतर सामान्य घोडे जे असतात त्यांचा वेग कमी असतो, त्यांची शक्ती पण कमी असते. म्हणून तिथं समर्थ म्हणतात की जो सावकाश चालणारा सामान्य घोडा आहे तो तो वेगवान असणाऱ्या बलवान घोड्याला सांभाळता कसा येईल? की जो सामान्य घोड्याला सांभाळू शकतो तो वेगवान धावणाऱ्या घोड्याला सांभाळू शकत नाही, तोही तसाच हवा. हे धकाधकीचे कामे, तीक्ष्ण बुद्धीचे वरमे, भोळ्या भावार्थ संभ्रमे, कैसे घडे श्रीराम. की जसा सामान्य माणूस की जो वेगवान घोड्याला सांभाळू शकत नाही, त्याचप्रमाणे महंत सुद्धा जो मर्मग्राही व तीक्ष्ण बुद्धीचा असेल तोच चांगल्या प्रकारे महंती करू शकतो. महंतीमध्ये अत्यंत कष्ट असतात, म्हणून हे काही एखाद्या भोळ्याचे काम नाही आहे हे तिथे समर्थ स्पष्टपणे सांगतात. शेत केले परी वाहेना, जवार केली परी फिरेना, जन मिळविले परी धरेना, अंतर्यामी श्रीराम. सुंदर उदाहरण समर्थांनी या ओवीमध्ये दिले आहे की शेतात एकदा धान्य पिकले तर ते धान्य पिकले की शेतकऱ्याचे काम झाले का हो? असं करून एकदा धान्य खूप चांगलं शेतात उगवलं आणि शेतकऱ्यांनी जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्याची शेतात आलेल्या धान्याची सगळी मेहनत वाया जाईल. कारण एकदा शेतात धान्य आल्यानंतर जेव्हा ते पीक सुंदर डोलायला लागते, कणसामध्ये दाणे सुंदर भरलेले असतात आणि हे पाहून तो इतका आनंदी होतो आणि मग त्या तो त्यांनी जर पुढच्या सगळ्या कामांकडे दुर्लक्ष केले तर त्याची मेहनत सगळी वाया जाणार. कारण शेतात एकदा धान्य पिकल्यावर ती सुंदर भरल्यानंतर त्या पिकावर एखादा पक्षी आपली टोळधाड घेऊन येतात आणि संपूर्ण पीक खाऊन टाकतात. मग असं नुकसान होणं होऊ नये म्हणून पीक त्या पिकाचे एकदा पीक आल्यानंतरही त्या पिकाचं संरक्षण करण्याची जबाबदारी शेतकऱ्याची असते. म्हणजे आधी ते धान्य आल्यानंतर ते पूर्ण कापणीला येईपर्यंत पक्ष्यांपासून त्याचं संरक्षण करायचं, जनावरांपासून त्याचं संरक्षण करावं. त्याची कापणी झाल्यानंतर जेव्हा ते धान्य एका ठिकाणी गोळा केल्या जाते तेव्हा ते धान्य चोरांनी नेऊ नये म्हणून त्याचा सांभाळ करावा लागतो. पाऊस पाऊस असेल तर पावसाने ते ओले होऊ नये म्हणून त्याची काळजी घ्यावी लागते. आणि हे सगळं करून शेवटी ते धान्य बाजारात न्यावे लागते आणि बाजारात नेऊन त्याची विक्री केल्यानंतरच त्या शेतकऱ्याला पैसा मिळतो. म्हणजे इतकी पुढची कामेसुद्धा त्याला करावी लागतात, अन्यथा त्याची सर्व मेहनत फुकट जाते. त्याचप्रमाणे दागिने तयार केले पण विक्रीसाठी जर त्याची फिरती केली नाही आणि अगदी याचप्रमाणे कार्यकर्ते गोळा केले पण त्यांना अत्यंत प्रेमाने सांभाळले नाही, त्यांची काळजी घेतली नाही, त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं नाही, तर आतापर्यंत कार्यकर्ते गोळा करण्याची जी काही तुम्ही मेहनत केली असेल ती सगळी फुकट जाईल असं समर्थ इथे सांगतात. जरी चढती वाढती आवडी उठे, तरी परमार्थ प्रगटे, घसघस करिता विटे सगट लोकू श्रीराम. आपले लोकास मानेना, लोकांचे आपणास मानेना, अवघा विकल्पची मना समाधान कैसे श्रीराम.
म्हणून कार्यकर्त्यांमध्ये किंवा समाजामध्ये सर्वांची चढती वाढती अध्यात्माची गोडी जर लोकांना लागली तर त्यातनंच मोक्षश्री प्रगटू लागते. लोकांशी केवळ घासाघीस करीत राहिले तर लोक कंटाळून निघून जातात. म्हणून आपले वागणे बोलणे लोकांना पटत नाही व लोक आपल्या मनासारखे नाहीत अशा स्थितीमध्ये महंताने संशयाचे वातावरण तयार होते. त्यांचे समाधान मग कसे होईल? म्हणून म समर्थांनी सुरुवातीला सांगितले होते की लोकांना पट लोकांना आपलेसे करायचे असेल तर तुमचे वागणे बोलणे अत्यंत चांगले पाहिजे, तरच हे लोक तुमच्या ठिका कार्यासाठी अत्यंत आवडीने मदत करू लागतात आणि तुमच्याशी ते मने जुळवून घेतात. नासक दीक्षा सिंतरू लोक, तेथे कैसा असेल विवेक, जेथे बळावला विवेक तेथे राहणे खोटे श्रीराम. बहुत दिवस श्रम केला शेवटी अवघाची व्यर्थ गेला, आपणास ठाके ना गलबला कोणे करावा श्रीराम. समर्थ इथे सांगतात की नासक दीक्षा सिंतरू लोक म्हणजे विपरीत गुरुची परिणाम शून्य जर दीक्षा तुम्ही घेतली, म्हणजे ज्याची पात्रता नाही अशा स्त्री गुरूंची दीक्षा घेतली आणि त्या दीक्षाबरोबर लबाड आणि बनावट असणारे शिष्य, असे जर गुरु आणि शिष्य एकत्र आल्यावर तिथे विवेक कसा टिकेल? जेथे अविवेकच भरपूर असतो तेथे राहणारा मूर्ख असतो. म्हणून महंती मांडताना फार दिवस कष्ट करून शेवटी ते वाया जातात. म्हणून जे कार्य झेपत नाही तो उपद्व्याप का करावा असे समर्थ म्हणतात. संगीत चालिला तरी तो व्याप, नाही तरी अवघाची संताप, क्षणक्षणा विक्षेप किती म्हणून सांगावा श्रीराम. की नीटनेटके कार्य चालले तर व्याप वाढतो आणि तो चांगला व्याप असतो, अन्यथा व्याप नसून सगळा संतापच होतो. म्हणून सतत उभ्या राहणाऱ्या अडचणी किती म्हणून सांगाव्यात. मूर्ख मूर्खपणे भरंगळती, ज्ञाते ज्ञातेपण कळहो करीती, होते तोही कडी फजिती लोकामध्ये श्रीराम. म्हणून जे मूर्ख आहे ते आपल्या मूर्खपणामुळे घसरतात, तर विद्वान लोक स्वतःला अत्यंत शहाणे समजतात आणि आपण विद्वान आहोत या विद्वत्तेच्या अभिमानाने ते लोकांशी भांडतच राहतात. म्हणजे मूर्ख मूर्खपणामुळे मुळे आणि विद्वान विद्वतेच्या अभिमानामुळे लोकांशी भांडतच राहतात. लोकांमध्ये दोघांचीही सारखीच फजिती होते. कारभार आटोपेना करवेना आणि उगेही राहीना, या कारणे सकळ जना काय म्हणावे श्रीराम. म्हणून महंती करताना आरंभ केलेल्या कार्याला पूर्ण करण्याची कार्यक्षमता व योग्यता नसल्यामुळे महंतीचा व्याप झेपत नाही आणि महंती स्वीकारली असल्यामुळे त्यापासून बाजूलाही होता येत नाही. मग अशाला काय करावे? अशा स्थितीत लोक नावेच ठेवणार नाही तर काय करणार आहेत? नासक उपाधीस सोडावे, वयसार्थकी घालावे, परिभ्रमणे कंठावे कोठे तरी श्रीराम. म्हणून समर्थ म्हणतात की जर असं कार्य बिघडलं असेल तर बिघडलेले कार्य ताबडतोब सोडून दूरदेशी, म्हणजे तो पूर्ण एरिया, गाव जे काही असेल तिथून ते सोडून दुसरीकडे निघून जावे, दूरदेशी निघून जावे. कारण असं केलं तर आयुष्य सार्थकी लावण्यासाठी स्वतः साधना करावी. म्हणजे तुमच्याकडनं महंती करता नाही झाली तर मग कमीत कमी ते गाव सोडून निघून जावे आणि फक्त स्वतः साधना करून स्वतःचीच आध्यात्मिक प्रगती करून घ्यावी. परिभ्रमण करीना दुसऱ्यांचे काहीच सोसीना, तरी मग उदंड यातना विकल्पाची श्रीराम. की असे प्रभ परिभ्रमणही करावयाचे नाही व महंतीसाठी हवी तशी तितिक्षाही नाही. मग अशा स्थितीमध्ये संकल्प विकल्पांची रांग छळीतच राहते, मग त्याचे दोन्हीकडे फजिती होते. म्हणून समर्थ शेवटच्या ओवीत सांगतात, आता हे आपणाची पाशी, बरे विचारावे आपणासी, अनुकूल पडेल तैसी वर्तणूक करावी श्रीराम. की म्हणून आधी स्वतःला ओळखावे आणि ओळखून महंती करायची किंवा करायची नाही, आपल्या आपला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा आणि लोकांचाही करायचा की फक्त स्वतःचाच करायचा, हे सगळं आपल्या हातात आहे. म्हणजे हे सर्व आपणच ठरवू शकतो. म्हणून स्वतःशी पूर्ण विचार करून आपले गुणदोष हेरून स्वतःला अनुकूल अनुकूल होईल असे जीवन जगावे हा संदेश देऊन समर्थांनी या समासाचा शेवट केला. जय जय रघुवीर समर्थ.